महागाईच्यानुसार सलून दुकानदाराचे रेट वाढणार आहे. इलेक्
सलून व्यावसायिकांना वाढविले सेवेचे दर, केस कर्तन दरात वीस टक्क्यांची वाढ. सलून ब्युटी पार्लर असोसिएशन नाभिक संघटनेचा निर्णय, सव्वीस जानेवारी पासून दरवाढ लागू होणार. महागाई सोबतच सलून ब्युटी पार्लर मध्ये लागणाऱ्या साहित्याच्या दरात वाढ झाल्यानं दरवाढ. साधी कटिंग शंभर तर साधी दाढी करिता द्यावे लागणार सत्तर रुपये, तसंच इतरही बाबींमध्ये दरवाढ. वर्ध्यासारख्या ग्रामीण भागासह इतर जिल्ह्यातील सलून असोसिएशनने आपल्या सेवेच्या विविध कामाचे दर वाढविले आहे. कटिंग, दाढी, मसाज यासह विविध सेवेत वीस टक्क्यांनी दरवाढ करण्यात आली आहे. नाभिक संघटनेने हा निर्णय घेतला असून सव्वीस जानेवारी पासून हे दर लागू करणार असल्याचे पत्रकार परिषदेत सांगितले आहे.
पत्रकार परिषद घेण्याचा म्हणजे salon beauty parlour association Maharashtra राज्य WARDHA यांच्या वतीने दिनांक सव्वीस जानेवारीपासनं दोन हजार पंचवीसपासनं सलून दुकानदाराचे रेट दरवाढ होणार आहे. आणि या अनुषंगाने आज आपण पत्रकार परिषद घेतली. आणि महागाईचं जे काळ जे आहे चालू आहे आता, तर सर्व ठिकाणी महागाई खूप वाढलेली आहे. महागाईच्यानुसार सलून दुकानदाराचे रेट वाढणार आहे. इलेक्ट्रिक झालेलं आहे, भाडे झालेले आहे, कर भाडे झालेले आहे आणि जी एस टी आता कॉस्मेटिकवर जे आहे सलून मटेरियलवर लागणारं जे जी एस टी आहे ते पण सुद्धा वाढलेलं आहे. तर या अनुषंगाने आम्हाला सलून दुकानदारावर जो बोजा पडलेला आहे आर्थिक परिस्थितीचा, त्याच्यामुळे आम्ही हे दरवाढी घेत आहे. आणि मुलांचं शिक्षण आहे, परिवारांचं पोषणाचा पोषणाचा खर्च आहे, आर्थिक खर्च आहे, त्याच्यामुळे आम्ही ह्या दरवाढी घेत आहे. हां, तर ही जे दरवाढ आहे दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासनं लागू होणार आहे. आणि हे दरवाढी घेण्याचं कारण म्हणजे कसं, महागाईनुसार जे दरवाढी आहे हे आम्ही घेत आहे. त्यामध्ये आम्ही वीस टक्के दरवाढ केलेली आहे. दरवाढ जे आहे आता नवीन सर्व मॉडेल जमाना निघालेला आहे. सर्व यूथ पोरांचं जे आहे नवीन मॉडिफिकेशन हेअरकट निघालेले आहे आणि त्या नवीन नवीन प्रकारच्या हेअरकट निघालेल्या आहे. त्या कटिंगला मॅक्झिमम एक तास तरी द्यावं लागतात. आणि जोपर्यंत आपण त्या कस्टमरचं मन समाधान होत नाही, सलून अशी गोष्ट आहे की जोपर्यंत ग्राहकाचं मन समाधान होत नाही आणि त्याची कटिंग व्यवस्थित होत नाही त्याच्या मनासारखी, तोपर्यंत त्याला सेवा द्याव्या लागतात. आणि ह्या सेवा देताना कमीत कमी एका मॉडेल कटिंगला एक तास जातात. आणि या सर्व महागाईनुसार आणि एक तास त्याच्या कटिंगला जाईन तर दिवसभरामध्ये मॅक्झिमम जे रोजी निघणे आहे तर ती तरी सलून दुकानदाराची निघाली पाहिजे. त्याच्यामुळे हे रेट वाढी जे आहे ते आम्ही वाढवलेली आहे. आणि सलून दुकानदार जे आहे आता तर त्यांच्यावर आर्थिक बोजा पण खूप वाढलेला आहे, कारण की इलेक्ट्रिक बिल वाढलेलं आहे, नवीन प्रकारच्या मागण्या सरकारच्या ज्या काही धोरणे आहे, करच्या बाबतीमध्ये जी एस टी आहे, ह्या खूप वाढलेल्या आहे. आणि नवीन नवीन प्रकारच्या जेव्हा मॉडेल स्टेशनमध्ये काम करतात सलून दुकानदार, तर तेव्हा त्या काही अडचणी त्यांना फेस कराव्या लागतात. तर त्याच्यामुळे ह्या महागाईचा दर आम्ही वाढवलेला आहे.